नमस्कार, मी वेदांत पांडे.
नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media news. राजकीय दृष्ट्या संवेदनशील असलेल्या 24 गावांसाठी महत्त्वाच्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे.
डोनाल्ड ट्रम्प आणि जो बायडन यांच्यात राष्ट्राध्यक्ष पदासाठी लढत.
सोलापुरात आचारसंहिता लागू होण्यापूर्वी घाई गडबडीत जिल्हा रुग्णालय व महिला आणि नवजात शिशु रुग्णालयाचे लोकार्पण.
जपानमध्ये उपग्रह अवकाशात घेऊन जाणाऱ्या रॉकेटचा बुधवारी प्रक्षेपणानंतर काही क्षणातच स्फोट.
बीड मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना पहिल्यांदाच लोकसभेची उमेदवारी जाहीर.
संयुक्त किसान मोर्चाला रामलीला मैदानावर महापंचायत घेण्यास परवानगी.
महाराष्ट्र श्री या शरीर सौष्ठव स्पर्धेत हरमीत सिंग विजयी.
संरक्षण मंत्र्यांकडून एनसीसीच्या विस्ताराला मंजुरी, 3 लाख जागांची होणार वाढ.
नवी मुंबई येथील तुर्भे येथे 5 ते 6 अल्पवयीन मुलांकडून एकाला मारहाण, 17 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
एसबीआयने सादर केलेल्या माहितीनुसार राजकीय पक्षांनी 22,217 पैकी 22,030 निवडणूक रोखे वटवले. तुम्हालाही असेच व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा Swiftnlift Mediaला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.
Thank you.